शेठ, आज माणगावमध्ये सुरेश उंडरे साहेब जे उबाठाचे माणगाव तालुका सहसंपर्क प्रमुख प्रवेश करत आहेत. माणगावमध्ये शेठ साबळेंनी राष्ट्रवादी प्रवेश केल्यानंतर तुम्ही जो प्रवेशाचा धडाका लावलेला आहे, तर त्याबद्दल आपण काय बोलाल?
उंडरे साहेब आणि आपले गेल्या 20 वर्षापासूनचे संबंध आहेत. एक चांगलं व्यक्तिमत्व म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं आणि मधल्या या 3 वर्षाच्या कालावधीमध्ये आमच्यापासून थोडे दुरावले होते, शरीराने दुरावले होते, मनाने नव्हते दुरावले आणि आम्ही त्यांची वाट पाहत होतो. ती आज वेळ आलेली आहे की तुमच्यासारख्या सगळ्या कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी त्यांना कल्पना दिली आणि त्यांनाही वाटलं की आपला जो काही जुना ग्रुप सगळे काम करते, आम्ही कामाने त्यांना आकर्षित केलेलं आहे. कारण त्यांनी जरी ते दुसरीकडे असले तरी त्यांच्या गावातली, त्यांच्या भागातली, त्यांच्या विभागातली, त्यांच्या तालुक्यातली कामं काय आम्ही कुठं थांबवलेली नव्हती. आणि ज्या वेळेला निवडणुका पार पडल्या त्यावेळेला तुम्ही सगळ्यांनीच म्हणून जे काही मला यश प्राप्त करून दिलं त्याला आकर्षित होऊन त्यांनी आज जो काही निर्णय घेतला आहे तो जे जे काही टीका टिप्पणी करणारे होते त्यांना हे चोख उत्तर आहे. कारण सकाळी आम्ही न्हाव्याचा उपसरपंच, सदस्य आणि असंख्य गावकऱ्यांचा पक्षप्रवेश करून घेतला आणि जे काय सांगताय की आम्ही माणगाव विभागातल्या 4 जिल्हा परिषद आणि 8 पंचायत समिती सीट आणूया, तर त्याला आजचं उंडरे साहेबांचं आणि सकाळी आम्ही ह्याचं न्हाव्याचं जे काय पक्षप्रवेश करून घेतला त्याला हे पहिलं उत्तर आहे. त्याच्या अगोदर जिते असेल, उंबर्डे असेल किंवा साखळीची वाडीची लोकं असतील, धामणीचे असतील, अनेक अशा गावांचा पक्षप्रवेश आम्ही करून घेतलेला आणि घेतोय. आणि जवळजवळ आता आम्ही वाट पाहतोय येणाऱ्या निवडणुकीची की जिल्हा परिषद पंचायत समिती कधी होत आहे. तुम्हालाही सगळ्या कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना सांगू इच्छितो, गाव आणि तुम्ही जे आपलं समीकरण आहे मुंबईवासी आणि आपलं गावकऱ्यांचं, तर ते असंच आपलं राहणं गरजेचं आहे. कारण तुमची पण आपुलकी असते की आमची गावाची कामं व्हायला पाहिजेत आणि त्या कामाची बांधिलकी ही माझी आहे, ती तुम्ही कोणी काळजी करायचं कारण नाही आहे. आणि पुन्हा एकदा आज उंडरे साहेबांच्या रूपाने जो काही पक्षप्रवेश झालेला आहे त्याच्या मी तुम्हाला कार्यकर्त्यांसहित त्यांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.